तर मंडळी, पालखी आहे ना जवळजवळ आले आहे मामांच्या वाडीमध्ये आणि थोड्या वेळाने आहे ना मामाकडे येणार आहे पालखी. त्यासाठी मी आता चाललो आहे पालखीकडे. चला. आता मोठ्या मामाकडे पालखी आले.
आता गुरव आहे ना पूजा करतात आहे देवींची. आता गुरव आहेत ना गारणं घालतात आहे देवाला. नवस वगैरे असतात ते फेडले जातात दरवर्षीप्रमाणे. तर मामा सांगतोय नवस कुठचा आहे तो गुरुवांना, आणि आता नवस बोलतील गुरव.
देव महाराज वनात वागला जनके अधिष्ठे दुर्गे पाठी बाई विश्वनाथ तुला हातपेट पेढे आणि काय नारळ आणि धूप काय आणून देतो सांभाळ आणलेला विश्वनाथ इकडे कामाधंदा असतो, कामाचा जातो, कामाचा जरा पैसे होतो त्याच्या कामाला चांगल्या छल्ल्या परिपूर्ण करून ज्या कुटुंबात मुलं पण इकडे शाळेत असतात त्यांचा पण अभ्यास औचित्य असून ते वर्षा वर्षाला 5,000 माघार इकडे असेल तर ते पास होऊन त्याच्या कामात चांगल्या इच्छा असेल त्या परवा संपूर्ण कुटुंबाकडून सालावधी हातभेट आणून दिला मान्य करून घेईल. एकंदर सांभाळ कर.
आता मामीने ओटी भरायला घेतले देवींची.
काम ढोलावर तुला सांगितलं, ढोलावर राहायचा. ते बॅग माझ्याजवळ ठेव, मी मागे सांगितलं.
आई आहे ना आता माहेर वैष्णवीची ओटी भरते.
रागावतो बरे, तुमच्या घरात काढीन बरे.
आता गुरव आहेत ना गाराणे घालतात आहे.
यो महाराज रघुनाथ वाघदाय चणकी अधिष्ठे तुमके पाठून बाई गे विश्वनाथ यांची बहीण तिकडे कल्पनाकडे तिकडची माहेर वशी आई ती दर साल तुम्ही सालावधी काय ओटेवर ओटेवर त्याच्या कामाला चांगल्या खेळल्या बरोबर कुटुंबात शिकवतात. मिस्टर पण तिकडे असतात, मिस्टरांच्या कामाला मिस्टर पण तिकडे कामाला असतात, कामाचा जाते म्हणून कामाचा पैसे होतो त्यांच्या कामाला चांगल्या खेळल्या बरोबर कुटुंबात सुखी सांभाळ नातवंड वगैरे शाळेत असतात, त्यांचा पण अभ्यास आहोत तिथं असून ते वर्षावर्षाला 5,000 आहे. ते मुलगे पण आहे तिकडे कामाधंदा कामाधंदा बोलून कामाधंदा म्हणजे त्यांना पैसे पण त्यांच्या काय मुलांच्या कामाला चांगल्या खेळल्या परिपूर्ण माघारीन बाई तिकडे सुना पण तिकडे असतात, त्यांचा हातेपाय सुनांच्या कामाला चांगल्या खेळल्या बरोबर संपूर्ण कुटुंबात सांभाळून सालामध्ये ओटी भरेल मान्य करून घेणे एकत्र सांभाळ कर.
झालं काय का तर
श्रीकांत कलमटे, भाचा भाचा.
यो महाराज रघुनाथ वाघ चणके अतिशय तुमचे बाजून बाहेर सुरेंद्र
श्रीकांत कलमटे.
श्रीकांत कलमटे आहे. ते काय म्हणतात काय माझा उद्योगधंदा काय व्यवस्थित ना, नोकरी धंदा काय माझ्या मनासारखा मिळत नाही, याच्यापुढे कॉल वगैरे येतात नाही, कुठलाही वड नड नाही, तर माझा पुढच्या वर्षी मनासारखं जर झालं तर म्हणतो माझ्या मनास वाटतं मी नवस जर याच्या पुढच्या वर्षी पण नोकरी धंदा मनासारखा मिळाला ना तर उद्योगधंदा तरी चांगला चांगला कॉल वगैरे येतात, पण कोणताही नोकरी धंदा माझ्या मनासारखा काय मिळत नाही. जर पुढच्या वर्षी त्याच्या मनासारखा नोकरी धंदा मिळाला तो म्हणतो माझ्या मी नवास मनास वाटेल तो मी नवस देईल. हा नवस बोला नोकरीचा चांगला मिळाला काय याचा जरा सालामध्ये लावायचा काय? देव महाराज रघुनाथ वागदा जनके अतिशय तुमचे बाजून बाहेर ये जा विश्वनाथ कुले यांच्या साल सालामध्ये इथे पूजा दिल्या. विश्वनाथ कुले इकडे कामाधंद्याला सर कामाद्या तो कामाधंदा झाला पैसे धरून त्याच्या कामात चांगले असेल त्या बरे उद्या कुटुंब विश्वनाथ कुले यांचे मांगार इकडे असेल का ते पैसा त्याच्या कामात चांगले असेल बरे उद्या कुटुंब एक मुलगा पण 11वीच्या का परीक्षेला बसला तो चांगला घेता चांगला तो पास झाला पाहिजे. तसं 2 नंबरचा मुलगा पण इकडे 9वीच्या काय परीक्षेला बसला तो पण चांगल्या घेता चांगल्या मार्कांत तो पास झाला पाहिजे. तसेच त्याच्या कुटुंबाला सगळ्या सुखी समाज या सर्व विश्वनाथ कुले यांची घरदार मुलं माझा शेता भाता गोराढोरा एकंदर सांभाळ कर.
आता पालखीची सर्व पूजा वगैरे आटपून पालखी निघाले मार्गात, पालखी मार्गस्थ होते. आता सर्व व्यवस्थित आटपून पालखी मार्गस्थ होते.
तर मंडळी, अशा प्रकारे आहे ना मामाच्या गावामध्ये मी काल आलो रात्री खास पालखीसाठी. तर पालखी सोहळा मस्त संपन्न झाला आणि या सर्व मुलीने आहे ना सकाळी मस्त अशी रांगोळी काढली, छान प्रोग्राम झाला. तर आता हा व्हिडिओ इथेच आता थांबवतोय. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच लवकरच भेटू. तोपर्यंत बाय बाय करा, बाय बाय.